राम राम मंडळी, Tuzyasathi Tuzyasang मालिकेमध्ये फारच आता इंटरेस्टिंग ट्रॅक सुरू झालेला आहे. तेजा तर वैदेहीच्या प्रेमात पडलाय, पण वैदेही मात्र ती तिच्या खेळावरतीच फोकस करत आहे. वैदेहीची संपूर्ण टीम रगरागिनी वॉरियर्स कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे आणि त्याचीच पार्टी करत असताना तेजा आणि थंडर तेथे पोहोचतात. तेजा पाहतो की ही संपूर्ण टीम पार्टी करत आहे, हे पाहून तो सुद्धा त्यांच्यासोबत डान्स करायला सुरू करतो. पण वैदेहीला हे अजिबातच पटत नाही. ती टीम मेंबरला म्युझिक बंद करायला सांगते. तेजाचं इथं काय काम आहे, तो इथं कशाला आलेला आहे, त्याचा संबंधच काय, असे प्रश्न तिला भेडसावत असतात. तेजा लगेचच सगळ्यांना म्हणतो, अरे म्युझिक का बंद केलेली आहे, तुमची तर पार्टी सुरू आहे ना, मग मी त्याकरताच इथे आलेलो आहे, मला सुद्धा तुमच्यासोबत सेलिब्रेशन करायचं आहे. आता तेजा मोर्चा वळवितो तो कोच सरांकडे. तो कोच सरांकडे जातो आणि पुन्हा एकदा विचारू लागतो की तुम्ही आल्या दिवसापासून मी तुमची सेवा करण्यासाठी तत्पर आहे, पण पहिल्या दिवशी माझ्याकडून चूकच झाली, मी तुमच्यावरती हात उचलायला नको हवा होता, म्हणून मी पुन्हा एकदा माफी मागतो, असे तेजा नशेतच बरळत असतो. त्यावरती कोच सर म्हणू लागतात, अहो तेजप्रताप सर राहू द्या ना, त्या जुन्या गोष्टी कशाला काढताय, मी विसरून गेलोय आणि आज आम्ही कबड्डी स्पर्धा सुद्धा जिंकलेलो आहे आणि त्याचीच पार्टी सेलिब्रेट करतोय, तुम्ही सुद्धा सामील व्हा ना, इथे पार्टी सुरू आहे. त्यावरती तेजा म्हणू लागतो की हो, मला माहीत आहे की तुम्ही जी टीम ही या गावात घेऊन आलेला आहात ना, ती अगदी एक नंबर आहे, काय ती तुमची टीम निवडलेली आहे. त्यावरती सर म्हणू लागतात की पण तुम्ही सुद्धा एक चांगलेच खेळाडू आहात की, पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही इथे मुलींसोबत खेळला होता तेव्हा तर तुम्ही नवीन प्लेयर असल्यासारखं दाखवत होता, पण आज जेव्हा तुम्ही कबड्डी खेळला तेव्हा ते एकदम तुम्ही प्रो होतात. त्यावर तेजा विषय बदलतो आणि आता मुलींच्या कबड्डी टीम मधल्या प्रत्येक मेंबरची स्तुती करू लागतो. प्रत्येक खेळाडूने त्या टीम मध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे त्याचे बारकावे तो सांगत असतो. याचाच अर्थ कबड्डी टीमकडे सगळीकडे तेजाचं लक्ष असतं. वैदेहीला देखील ही गोष्ट समजते. त्यावरती तेजा आता पुन्हा एकदा वैदेहीकडे मोर्चा वळवणारच असतो. तेवढ्यात कोच सर तेजाला थांबवितात आणि म्हणू लागतात की तुम्ही आता इथे पार्टी करायला आलेला आहात ना, मग पार्टी करा की, पण तुम्ही सुद्धा एक चांगले प्लेयर आहात हे पाहून मी तर थक्कच बसलो. त्यावरती थंडर म्हणू लागतो की अहो सोडा कसलं, तेजाला म्हणायला काय जाते, आमचा तेजादा एकदम नॅशनल लेव्हलचा खेळाडू आहे, असे म्हणत आता थंडर तेजाने कोणकोणती स्पर्धा जिंकलेली आहे, कोणकोणते अवॉर्ड मेडल जिंकलेले आहे हे वदवून सांगायला लागतो. यावरून सर्वांना समजतं की तेजा हा एक चांगला उत्तम कबड्डी खेळाडू असतो. आता तेजा म्हणू लागतो की अरे थंडर थांब ना, माझा कौतुक समारंभ कशाला करतोयस, आपण ज्या कामासाठी इथे आलेलो आहोत ते काम आपण करूया, असे म्हणत तो वैदहीकडे मोर्चा वळवितो आणि वैदहीला म्हणू लागतो, खरं तर मी तुमचं अभिनंदन करायला आलेलो आहे. तुम्ही ज्या पद्धतीने खेळ खेळला ना, खरंच तो उत्तम होता. नाहीतरी तुम्ही डाव्या बाजूने जी साखळी तोडून कोच मारलेली आहे ती अगदी उत्तमच होती. ते पाहून तर मला खूपच बरं वाटलं. तुम्ही माझं मन जिंकलं, असे तेजा वैदहीला म्हणत असतो. त्यातच तो पुन्हा प्रश्न करतो की तुम्ही जेव्हा डाव्या बाजूने साखळी तोडली तेव्हा तुम्ही मला मिस केलं असेल ना? त्यावरती वैदेही म्हणते, काय म्हणालास तू? त्यावर तेजा म्हणतो, अहो तसं नव्हे, मला म्हणायचं होतं तुम्ही जर मिस केला असता ना तर आऊट झाला असता. तुम्ही साखळी तोडली कारण तुम्ही डाव्या बाजूकडे लक्ष दिलेलं आहे, असे म्हणतो आता मैत्रीचा हात पुढे करतो. त्यावरती वैदेही त्याला म्हणते की मला कुठल्याही प्रकारचे तुझ्याबरोबर मैत्री करायची नाही. खरं तर तू आज आमच्या टीमकडून स्टँड घेतलास, आमच्यासाठी खेळलास, यासाठी मला तुला आभार मानायचे होते, thank you म्हणायचे होते. तू सुद्धा एक उत्तम खेळाडू आहे. त्यावरती तेजा म्हणतो, अहो राहू द्या, तुम्ही कशाला माझं कौतुक करताय, खरं तर आजचा दिवस तुमचा आहे. पुढे तेजा अजून काही बोलणार तेवढ्यात वैदेही त्याला गप्प करते. ती तेथून जायला जाणार तेवढ्यात तेजा तिचा हात पकडतो आणि तिला थांबवितो. सरमध्ये पडणार तेवढ्यात तेजा सरांना गप्प बसवितो. आता मात्र वैदेहीचा राग अनावर झालेला असतो. तेजाने सगळ्यांसमोर आपला हात पकडलाच कसा, त्याची एवढी हिंमत झालीच कशी, म्हणून ती जाब विचारायला जाते. पण तेजा लगेचच म्हणतो, अगं वैदेही, माझी तुझ्याबरोबर लवशिप आहे. हे ऐकून सगळेजण थक्कच बसतात. वैदेही त्याला विचारू लागते, काय म्हणालास तू? त्यावरती तेजा म्हणतो, लवशिप, माझं प्रेम आहे गो तुझ्यावरती. असे म्हटल्यानंतर तेजा आता वैदेहीचा हात पकडून तिला जवळ खेचतो. स्वतःच्या हृदयाजवळ तिचा हात घेऊन जातो. हृदयावरती हात ठेवत आता तो प्रेमाची कबुली देऊ लागतो. तेजा वैदेहीच्या डोळ्यात डोळे घालून म्हणू लागतो, ज्या दिवशी पहिल्यांदा तू या गावात आलीस, मी तुला पहिल्यांदा बघितलं तेव्हाच मी तुझ्या प्रेमात पडलेला आहे. डोळ्याच्या बुबुळाला चिकटावीस अशी तू माझ्या डोळ्यात चिकटून राहिलेली आहे. तुझा प्रत्येक रूप आणि माझं जगणं हे फक्त तुझ्यासाठी आहे. आता या जगण्याला काही एक अर्थ नाही तुझ्याशिवाय. तूच माझ्या जीवनाचा आणि श्वासाचा खरा अर्थ आहे. आता हा तेजा जगणार तो फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्या संगच, असे म्हणत तो मनातील प्रेमाची भावना वैदेही समोर व्यक्त करत असतो. वैदेही तेजाकडे एकटक पाहत असते. तेजा पूर्णपणे नशेत हे सर्व बरळत आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं. आता तर तेजा चक्क गुडघ्यावर बसतो, हात पसरून तिच्या समोर I love you Vaidehi असे म्हणत प्रेम व्यक्त करतो. सगळेजण पाहतच राहतात. तेजा नशेमध्ये हे काय बरळत आहे याचा सगळेजण विचार करत असतात. पण वैदेहीला ही गोष्ट अजिबातच रुचलेली नसते. सगळ्यांसमवेत त्याने आपला हात काय पकडलाय, आज त्याने प्रपोज काय केलंय, म्हणजे हे सगळं चालू होतं ते फक्त प्रपोजसाठी असं तिला वाटतं आणि ती तेजाच्या सणकण एक कानाखाली मारते. तसा तेजा भानावर येतो. तर थंडरलाही अजिबातच आवडलं नसतं. आपल्या तेजादावरती कोणीतरी हात उचललाय आणि त्या व्यक्तीची इतकी मजल झालीच कशी याचा जाब विचारण्यासाठी तो पुढे सरसावतो, परंतु तेजा त्याला थांबवितो. तो गालाला हात लावितो आणि पुन्हा उभा राहत वैदेहीला म्हणू लागतो, माझं तुझ्यावरती प्रेम आहे. पण वैदेही म्हणते, आता कुठे मी तुला एक चांगला माणूस म्हणून पाहत होते, परंतु तू जे हे सगळं करत आहेस ते फक्त प्रपोजसाठी. असे म्हणत असतानाच किमया तिचा हात पकडून खेचत तिला आतल्या खोलीमध्ये घेऊन येते. तिची दुसरी मैत्रीण वैदेहीला म्हणू लागते, तू जे काही केलेस ते खूपच अति केलेलं आहे, तू खूपच ओव्हर रिॲक्ट झालेली आहे. त्यावर वैदेही म्हणते, तुम्ही दोघी काय बोलताय हे तुमचं तुम्हाला तरी समजतंय ना? तो तेजा त्याने सर्वांसमवेत माझा हात पकडलेला आहे आणि त्याला म्हणे प्रपोज केलेला आहे, म्हणजे आतापर्यंत तो जे काही करत होता ते फक्त प्रपोजसाठीच. त्यावरती किमया म्हणते, तो जो काही वागलेला आहे ना ते चुकीचंच आहे, पण तू सुद्धा चुकीचंच वागलेली आहे. त्यावरती वैदेही म्हणते, तू तरी किमान असं बोलू नको. अगं त्याने माझा हात पकडला, सगळ्यांसमोर मला त्याने ह्युमिलेट केलेलं आहे, मला हे अजिबातच आवडलेलं नाही. आज त्याने आपल्या टीमकडून स्टँड घेतला, खेळला. मला कुठेतरी वाटलं तो एक चांगला माणूस असू शकतो, परंतु नाही, तो एक गुंड, गाव गुंड मवाली आहे आणि हीच त्याची ओळख आहे, म्हणून त्याला त्याचे गुन्हे चुका माफ होत नाही. मी जे केलंय ते योग्यच केलेलं आहे. त्यावरती किमया वैदेहीला म्हणते, पण तुला माहीत आहे ना तो कोण आहे? त्यावरती वैदेही म्हणते, तो गावगुंडच आहे. तेवढ्या सर तेथे येतात आणि म्हणतात, सगळ्यांनी आपापल्या बॅगा पॅक करायच्या आहेत, आपण आत्ताच्या आता गाव सोडत आहोत. ते वैदेहीला म्हणतात, वैदेही तू सुद्धा आमच्या सोबत येत आहे. त्यावरती वैदेही म्हणते, नाही सर, मी इथे थांबायचा निर्णय घेतलेला आहे. वैदेहीने हा निर्णय अगोदरच किमयाला सांगितलेला असतो. इकडे तेजा मात्र काही भलत्याच मूडमध्ये असतो. वैदेहीने आपल्या थोबाडीत मारलेला आहे याचा त्याला आनंदच असतो. तो तिच्या प्रेमात इतका काही डुबलेला असतो की त्याला वैदेहीशिवाय दुसरं काही एक दिसत नसतं. त्यावरती थंडर तेजाला म्हणत असतो, त्या हनीव बडी वहिनीची एवढी हिंमत झालीच कशी, त्यांनी तुझ्या थोबाडीत मारलेच कसं? तुझं त्यांच्यावरती प्रेम आहे, तू प्रेम व्यक्त केलेलं होतं, त्यांना नाही म्हणायचं होतं तर सरळ म्हणायचं ना, पण त्यांनी तुझ्या कानाखाली मारलेली आहे याची किंमत त्यांना मोजावीच लागणार आहे. त्यावरती तेजा थंडरला शांत व्हायला सांगतो की अरे थंडर, तू उगाच चुकीचा विचार करत आहे. मी प्रेम व्यक्त केलं, कदाचित ते चुकीच्या पद्धतीने असेल आणि त्यांनी जास्तीत जास्त काय केले, त्यांनी माझ्या थोबाडीतच मारली आहे ना. अरे पण त्या निमित्तानेच का होईना त्यांनी मला स्पर्श केलाय, ही गोष्ट तुला दिसत नाहीये का? त्या माझ्या जवळ आल्या, त्यांनी माझ्या गालाला स्पर्श केलेला आहे आणि मी काही एवढ्यावरतीच थांबणार आहे असं अजिबातच नाहीये.
थंडर म्हणतो, तुझ्या प्रेमाची तर गाडी सुरू होण्या अगोदरच थांबलेली आहे. त्यांनी तर तुझ्या थोबाडीत मारून इथे फुलस्टॉपच लावलेला आहे. त्यावरती तेजा म्हणतो, असं अजिबातच नाहीये, मी प्रयत्न करत राहणारच आणि त्या एक ना एक दिवस माझ्या होकार देणारच. तू बघतच राहा थंडर, ज्या हाताने त्यांनी माझ्या थोबाडीत मारलेले आहे त्याच हाताने त्या माझ्या गळ्यात माळ घालतील की नाही हे तू बघतच राहा. आता हे जगणं फक्त तुझ्यासाठी आणि तुझ्या संग म्हणजे फक्त वैदहीसाठी, असे तेजा थंडरला सांगू लागतो. मी लग्न करणार तर वैदहीशीच असे तो मनाशी निश्चित करतो आणि थंडरला देखील हीच गोष्ट सांगू लागतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी वैदेही तिच्या घरी शांत गाढ झोपलेली असते. आई धावत पळतच तेथे येते, वैदेहीला सांगते, अगं उठ, किती उशीर झालेला आहे, बाहेर मक्तेदारांची माणसं वाट बघत आहे, तू कोणाशी भांडणं तर केली नाही ना? वैदेही उठून बसते आणि रात्री जो काही प्रकार घडला होता तो आठवू लागते. आपण तेजाच्या चक्क कानाखालीच मारलेली होती, याचा जाब विचारण्यासाठी तरी माई आलेल्या नाहीत ना, याचा ती विचार करत असतानाच बाबाही तेथे धावत येतात आणि वैदेहीला असंख्य प्रश्न करत ते सैरभैर झालेले असतात. आता नक्की माई साहेबच वैदेहीला भेटायला आलेले आहेत की काकी साहेब, पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. तरी मालिकेची अपडेट करता मालिका रिपोर्टला सबस्क्राईब करा. Thank you.